तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असून, कारखाने अपघाताचे प्रमाण वाढले असून या अपघातामध्ये तीन कामगारांचा मृत्यू झालेला आहे. मात्र एवढ्या मोठ्या अपघात होऊन सुद्धा कारखाना निरीक्षकांचं पूर्णपणे इकडे दुर्लक्ष आहे. 8 ऑगस्ट 2025, शत्रुंजी विवी येथील महिला कामगार अभिलाषा आचार्य, वय वर्ष 28, या महिला कामगाराचा साप चावल्याने मृत्यू झाला. 2, 11 ऑगस्ट 2025, दीपक प्लास्टो येथील सुरक्षा रक्षक, वय वर्ष 56, विमल दुबे यांचा मृत्यू झाला. 3, 15 ऑगस्ट 2025, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एका असंघटित कामगार KGN pharma, आपण बघू शकता, KGN pharma 8/1 या कारखान्यामध्ये करंट लागून त्याचा मृत्यू झाला. हे तीन मोठ्या घटना तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये घडल्या असून त्या तिन्ही घटनामध्ये तिन्ही कामगार जागीच मृत्यू पावल्याचे समजते. प्रमोद गजभिये, आपण पाहू शकता Police Nagrik channel. तारापूर औद्योगिक क्षेत्रामधील KGN pharma, KGN pharmaceutical, plot number F3/1, Tarapur MIDC, Boisar, Palghar या कारखान्यामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सर्व देशामध्ये स्वातंत्र्य उत्सव मनवत असताना एका कामगाराच्या, असंघटित कामगाराच्या इथे जागीच मृत्यू झाला. सदर कामगार हा नाका कामगार असून असंघटित कामगार श्रेणीमध्ये मोडतो. या कामगाराला येथील कंत्राटदार यांनी त्याला खोदकामसाठी इथे बोलवले होते, कामावर बोलवले होते, मजुरी म्हणजे रोजगारीवर. खोदकाम करीत असताना, ब्रेकरच्या सहाय्याने खोदकाम करत असताना, खोदकाम झाल्यानंतर ब्रेकर बंद करीत असताना, सर्व्हिस वायर गुंडाळत असताना त्या कामगाराला अचानक करंट लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. तो तडफडून मेला आणि कारखाने बंद असताना कोणीही त्याला वाचवण्यासाठी पुढे आला नाही, कारण कंपनीमध्ये मॅनेजमेंट कोणीच नव्हतं. तर कंपनीच्या निष्काळजीपणामुळे एका तरुण कामगाराला आपला जीव गमवावा लागला आणि त्याच्या कुटुंबाला बेघर व्हावं लागला. या जबाबदार कोण? आम्हाला असे समजते, बेघर कोण, या जबाबदार कोण? सदर कामगाराला कंत्राटदाराने वरद हॉस्पिटल इथे नेले असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आला आणि त्याला 26 हजारानंतर पाठवण्यात आलं. सदर घटनेची नोंद बोईसर MIDC police स्टेशनमध्ये झालेली आहे. सदर घटनेची नोंद बोईसर पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे आणि सदर कामगाराला कंपनी व्यवस्थापनाने प्रकरण दडपण्यासाठी त्याच्या गावी, मूळ गावी त्याला उत्तर प्रदेश मध्ये ॲम्ब्युलन्सने पाठवण्याचे पूर्ण खर्च कंपनीने केल्याचे समजते. आता आपण पाहू की बोईसर MIDC police station आहे, यांनी या कंपनीवरती कोणता गुन्हा दाखल केलेला आहे, अपघाताची नोंद केली आहे की प्राकृतिक नोंद केली आहे? कारण त्या बोईसर MIDC police स्टेशनच्या रिपोर्टनुसार या कामगाराच्या कुटुंबाला अर्थसहाय्य मिळणार आहे. बोईसर पोलीस स्टेशनकडे सर्वांचे लक्ष लागून आहे, कारण या कामगाराच्या कुटुंबाला न्याय देण्याचे काम हे बोईसर MIDC police स्टेशनच करू शकते.
याकडे सर्व लोकांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, आज एवढी मोठी घटना झाली असून सुद्धा ना इथे लेबर ऑफिसर, कामगार अधिकारी आला, ना कारखाना निरीक्षक आला. या कारखाना निरीक्षक हे फक्त वर्षातून एक दोनदा इथे येतात, आपली मागणी घेतात आणि निघून जातात. याकडे काही लक्ष नाही आहे. म्हणून आम्ही वारंवार मागणी करतो की कारखाना निरीक्षक आणि सरकारी कामगार अधिकाऱ्याचे कार्यालय हे तारापूरमध्ये स्थलांतरित करावा, अन्यथा असे अपघात इथे नेहमीच घडत राहतील आणि कामगाराला आपला जीव गमवावा लागेल.